नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
मी अजिंक्य अशोक जवळ आणि हे माझे मामाश्री आहेत दिनकर धुंदळे. आम्ही असंच एक सहज बसलो होतो, तर अण्णासाहेब बोलले की आपण एक काहीतरी एक जनसेवा म्हणून काहीतरी केलं पाहिजे, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. तर त्यांनी एक संकल्पना दिली की आपण एक ॲम्ब्युलन्स चालू करू म्हणून. तर ती संकल्पना एक आज सत्यात उतरले. बाकी आता अण्णासाहेब बोलतीलच तुमच्यासोबत कसं काय आहे ते. अण्णा.
कमी शुल्क हे आकारलं जाईल, त्या पद्धतीने आम्ही चालू ठेवणार आहे ही समाजसेवा. आणि आतापर्यंत आम्हाला जे काही काही लोक राजकारण करतात, आम्हाला समाजकारण करायचं आहे. ज्याने ज्याने राजकारण केले त्यांनी स्वतःचे खिसे भरलेत आणि आम्हाला ते करायचं नाही. आम्हाला इथून पुढं की कशी लोकांपर्यंत सेवा पोचल ही आम्ही दृष्टिकोन ठेवला आहे. आम्ही नफा पण बघणार आहे आणि तोटा पण बघणार आहे. ज्या पद्धतीने त्या या पद्धतीने आम्ही चालणार आहे.
सर्वप्रथम या लोकार्पण सोहळ्यासाठी आम्हाला इथे मोरे सरांनी आमंत्रित केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. खरंच हा समाज उपयोगी उपक्रम श्री अजिंक्य जवळ व दिनकर धुंदळे साहेब यांच्या माध्यमातून व आमच्या मोरे साहेबांच्या विचारसरणीतून इकडे सत्यात उतरला आहे आणि त्याचं उद्घाटन आज आमच्या राष्ट्रवादी पदाधिकारी व येथील सगळे रहिवासी यांच्या मार्फत होतोय, याचा आम्हाला खूप आनंद आहे. खरं तर या समाजात राहून आपले थोडे फार का होईना त्याचं ऋण फेडणं आणि हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे आणि आज हे कर्तव्य हे तिघेजण मिळून करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ही त्यांची जनसेवा अशीच अविरत चालू राहावी, त्याचा भरपूर लोकांनी त्याचा लाभ घ्यावा व त्यांनी ही जी त्यांची ॲम्ब्युलन्सची सेवा आहे ही घराघरात पोहोचवावी, कारण इथे राहणारा सर्वसामान्य वर्ग हा माथाडी व इतर अगदी अल्प उत्पन्न गटातील आहे आणि त्यांना काही जरी झालं एखाद्या व्यक्तीचं इकडे त्याला हॉस्पिटलाइज असेल किंवा गावी वगैरे न्यायचं असेल आजारी माणसाला, तर ती तेवढा तो इकॉनॉमिकली बेअर करू शकत नाहीये. तर यांच्या माध्यमातून ही सेवा केली आहे आणि त्याचा लाभ नक्की सर्वजण घेतील.
प्रथम सांगेन, जनसेवा हीच ईश्वर सेवा. खरोखर आज विठ्ठल मोरे असतील, सन्माननीय धुंदळे साहेब, सन्माननीय जवळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी या आंबोलेचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला आमचे सामाजिक न्यायाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष अशोकजी सूर्यवंशी, सन्माननीय बबनदादा, दीपकजी बदक, उपस्थित आमच्या महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट वैशालीताई वाळुंजकर या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी या आंबोलेचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा झाला. मी या ठिकाणी सांगेन की मोरे साहेब आणि दुंदळे साहेब आणि त्यांचे सर्व जवळ या सहकार्यांनी जो कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे तो खरोखर चांगला आहे. तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू. मी या ठिकाणी एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने प्रांताध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडून तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि तुम्ही घेतलेलं कार्य असं जोमाने आणि हिरारीने पुढे जाईल या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी राजश्री फदाले, महिला अध्यक्ष, दुंदळे आणि जवळ आणि विठ्ठल मोरे साहेबांच्या सहकार्याने आपल्या कोपरखैरण्यात ॲम्ब्युलन्सची सेवा उपलब्ध झाली आहे. काही काही वेळ काही पैसे देऊनही सेवा उपलब्ध होत नाही. वेळेला माणसाचा जीव जायला लागला तरी ही सेवा ॲम्ब्युलन्स आपल्याला टायमावर भेटत नाही. यांच्या सहकार्याने आपल्याला ही सेवा उपलब्ध झाली आहे, त्याच्यासाठी मी धन्यवाद करते.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.